प्रशांत कोरटकर प्रकरणातील युक्तिवाद संपला. थोड्याच वेळात न्यायालयामध्ये निकाल येणार. कोरटकरला जेल की बेल, काही क्षणात निर्णय. Nashik आणि रायगडच्या पालकमंत्रीपदाचं भिस्त घोंगडं. Nashik चं पालकमंत्रीपद भाजपकडे जाणार असल्याची माहिती, तर रायगडच्या पालकमंत्रीपदाबाबत मुख्यमंत्री निर्णय घेणार. दिशा सालियन प्रकरणामध्ये नवं ट्विस्ट. वडिलांच्या विवाहबाह्य संबंधांमुळेच दिशा आर्थिक विवंचनेत होती, त्या स्थानातून आत्महत्या केल्याचा मालवणी पोलिसांच्या क्लोजर रिपोर्टमध्ये दावा. राज्यातील मुस्लिम बांधवांना आज ईद निमित्त मोदी की सौगातचं वाटप. विरोधकांचा हल्लाबोल. बटेंगे तो कटेंगे असा नारा देणारे आता मोदी की सौगात वाटतायत, उद्धव ठाकरेंसह विरोधी नेत्यांची टीका. एसटी महामंडळाच्या अध्यक्षपदावर प्रताप सरनाईकांची फक्त कागदोपत्रीच नियुक्ती. एक महिन्यानंतरही अध्यक्षपदाची सूत्र हाती नाहीत. मुख्यमंत्री फडणवीसांकडून अजूनही निधी विभागासोबतच पत्रव्यवहार. पेन्शन योजनेतील विकल्प निवडीला एक वर्षांची मुदतवाढ. आता एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत विकल्प निवडता येणार. राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना दिलासा. बारामतीमधील कार्यक्रमामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवारांचा मिश्किल अंदाज. फोटो काढण्यासाठी गर्दी केलेल्या कार्यकर्त्यांना मागे ढकललं. पुण्यातील सावित्रीबाई फुले विद्यापीठामध्ये विद्यार्थिनींसमोर हॉस्टेलमधील कर्मचाऱ्याचं अश्लील कृत्य. विद्यार्थिनींच्या आंदोलनानंतर विद्यापीठ प्रशासनाकडून पोलिसात तक्रार, नराधमाला अटक. राज्यात उष्णतेची लाट. Chandrapur मध्ये सर्वाधिक बेचाळीस अंश तापमानाची नोंद. मुंबई, Pune, Kolhapur, Solapur मध्येही उष्णतेमुळे अंगाची लाही लाही. विहिरीमध्ये पडलेल्या दोघांना जीवदान. संभाजीनगरमध्ये कुत्रा मागे लागल्यानं पळताना तरुण पडला विहिरीत, दोन दिवसांनी काढलं बाहेर. तर पालघरमध्ये चोरी करून पळणारा चोरही पडला विहिरीत. भूकंपाच्या धक्क्यानं म्यानमार हादरलं. म्यानमारमध्ये सात पूर्णांक दोन रिश्टर स्केलचा भूकंप. इमारत कोसळून अनेक जण जखमी.